सोहळा, अंतिम सोहळा साऱ्या मंडळींना त्या निमित्तानं पाहता यावा यासाठी आपल्या उभे राहण्यामुळे कुणाला अडचण होणार नाही याची खबरदारी आपण सर्वांनी घ्यायची. समोरची मंडळी खाली बसा ना. समोरच्या बाजूला बॅरिगेटच्या असणाऱ्या पुढच्या पूर्वेच्या बाजूला त्या निमित्तानं खूप सारी मंडळी उभी आहेत. प्रदीप भाऊ प्रदीप भाऊ पिंगट साहेब, आपल्याला विनंती आहे, सगळ्यांना बाहेर करा, सगळ्यांना बाहेर घ्या. निमित्तानं सांगायचं आपण सर्वांनी खाली बसून घ्या म्हणून. श्री क्षेत्र हिवरे गावच्या पवित्र भूमीमध्ये दुःखित अंतकरणाने आपण सारे मंडळी उपस्थित आहोत. निमित्त आहे तुमचे आमचे सर्वांचे नेते, तुमचा आमचा सर्वांचा आधारवड, गोरगरिबांचा कैवारी, अनाथांचा नाथ, शेतकऱ्यांचा तारणहर्ता आणि विकास कामाची गंगा खऱ्या अर्थानं जुन्नर तालुक्याला ज्यांनी दाखवली ते सन्माननीय आमदार वल्लभशाहजी बेनके साहेब यांना अखेरचा निरोप देण्यासाठी आपण सारी मंडळी उपस्थित आहोत. मंडळी, प्रत्येकाच्या मनामनामध्ये घर करणारा हा नेता काल रात्री अकरा वाजून पंधरा मिनिटांनी त्यांना देवाज्ञा झाली आणि बेनके परिवारावरती, शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यावरती एक दुःखाची शोककळा पसरली. साहेबांच्या पश्चात त्यांच्या